हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर Aai Kuthe Kay Karte या मालिकेत सध्या कुकिंग कॉम्पिटिशन सुरू आहे. खरं तर रुपालीला जेवण बनवायला खूप आवडतं, पण संजनाला काही आवडत नाही, इच्छाच नसते जवळपास. आणि अशा संजनाला आता कुकिंग कॉम्पिटिशनमध्ये ढकललंय. <laughs> काय चालू आहे संजनाचं आता इथे?
नाही, नाही, नाही. अ, परवाच माझा आणि कांचन आईचा अप्पांचा सीन झाला, ज्याच्यात अ, मी कांचन आईला म्हणते की आई तुम्ही विसरलात का आपण गावी गेलो होतो तेव्हा सगळा स्वयंपाक संजनानेच केला होता. अ, तो पण अ, तुम्ही विसरलात, ठीक आहे, पण पेढा घ्या असं वगैरे ती म्हणते. तर अ, कांचन म्हणते की अरे मग एवढी दिवस नाटकं का करत होती? कारण तिचं असं ठाम मत आहे की तुम्ही तिला अप्रिशिएट नाही करत. तिने काहीही केलं तरी तुम्ही तुम्हाला अ, तिला अप्रिशिएट करायचं नाहीये, मग नको, मला कॉफी पण हातात द्या मग. मग तिचा एक वेगळा ॲटिट्यूड आहेच आहे, आपण संजनाचा ॲटिट्यूड पाहिलेलाच आहे. अ, पण अ, ब- आता मला असं वाटतं की अ, बघून त्यांना पण वाटतंय की हां, ही काहीतरी करू शकते. पण इ- मला मला असं वाटतं की घरनंच तुम्हाला ते प्रोत्साहन मिळणं गरजेचं असतं, जे संजनाला कधीच मिळालं नाही देशमुख फॅमिलीमध्ये. मग तिने खूप प्रयत्न केलेत. म्हणजे मला आठवतं मंगळागौरीचा सीन झाला होता तेव्हा अ, कांचनाई म्हणते की अ, मी तुझ्यावर पण खूप रागराग केला किंवा काय, पण त्याची माझी वेगळी कारणं आहेत, पण नाही तू पण मला मुलीसारखी आहे असं म्हणते आणि लगेच दुसऱ्या मिनिटाला ती फ्लिप होते. मला कळतच नाही, म्हणजे तुम्ही सतत चेंज होत राहिलात तर मी कसं चेंज व्हायचंय? मी तर तीच आहे. म्हणजे मी आजही ब्रेड बटरच देते अनिरुद्धला खायला, म्हणजे माझ्यात काही बदलच नाही झालेला. तुम्ही पंचपक्वान्न खातात ते मी का करू? म्हणजे मला ऑफिस आहे, मला अ, अ, कम-, बाहेर जाऊन कमवायचं पण आहे, सगळंच करायचंय आणि तुम्ही काय सांगताय? बरं मी सांगते की मेड ठेवा, पण तुम्हाला ते करायचं नाही.
ते करायचं नाहीये.
आता आ, यश उमारे सांगतो, नाही नाही अनघाला कुठे जमणार आहे, अनघा बाहेर जाऊन काम करते, आरोहीचा अभ्यास असतो, आपण एक मेड ठेवू. अरे मी पण तेच सांगते ना भाई. <laughs> यांना ना कळतच नाही.
म्हणजे ते संजनाने सांगितलं की चुकीचं.
संजना ऍक्च्युली हे खरंच आहे, संजनाने सांगितलं किंवा अनिरुद्धने फॉर that matter सांगितलं तरी ते चुकीचं आहे.
<laughs>
पण तेच अरुंधतीने सेम टू सेम ती बोलली आहे की आई नाही, एवढं एवढ्या मोठ्या घराचं हे सगळं कसं करणार, अनघा जाते, आरो-, आरोही, तुम्हाला कसं झेपणार, त्यापेक्षा आपण एक कामाला बाई ठेवूया. असं जेव्हा अरुंधती म्हणते तेव्हा कांचनाई म्हणते हो मला पटतंय. आणि माझा असा लुक होता, काय करायचं हिचं, मी पण तेच सांगतेय ना, कळत नाही का? पण ठीक आहे, म्हणजे, अ, ते तसं कधी मिळालं नसल्यामुळे घरातनं मी म्हणते मला कॉफी पण माझ्या हातात द्या, मला नाही बनवायची, असं तिचं ॲटिट्यूड आहे. बरं मला बनवायचं असेल तर मी ब्रेड बटर देणार, असं तिने ठरवलंय तिचं तिचं.
ठरवलंय माझं मी असं, मी माझं मी असंच करणार आणि मी संजना आहे. <laughs> पण खरं संजनाची मजा वेगळी, संजनाने वेगळा तडका आणलाय आता या एपिसोड्स दरम्यान. मस्त मस्त असे मस्त तिचे खलनायकी किस्से हे ड्रामे सुरूच आहेत आणि आता बघायला मिळतील की पुढच्या एपिसोड्समध्ये किंवा कॉम्पिटिशनमध्ये अजून काही खलनायकी असे तडके मारणार आहे.
हे बघ, मला आवडतं, मला खरंच आवडतं. म्हणजे, अ, सोपं नाहीये, अ, एवढे एपिसोड्स, अ, जेव्हा तुम्ही करत असता, एवढे कंटिन्यूस जेव्हा शूट करत असता, तेव्हा सतत ऑन टूर होऊन, अ, सतत तुमच्या रिॲक्शन्स सेम होत नाहीयेत याचा विचार करत राहणं की अरे मी हे आता झालंय माझं, हे आता, आता काय, आता काय, आता काय, आता काय सरप्राईज एलिमेंट आणू किंवा काय वेगळं करू, हे सतत विचार करत राहणं आणि ते प्रेझेंट करत राहणं, तो एक वेगळा टास्क आहे.
एक्झॅक्टली, हां.
कुकिंग आहेच आहे, कॉम्पिटिशनमध्ये जेवण करायचं हा टास्क आहेच आहे, पण हेही आहे त्याच्याबरोबर. म्हणजे मला रुपालीला स्वयंपाक खूप आवडतं, किचनमध्ये ती रमते, म्हणून मी गेले वाहत गेले असं होत नाही, मला परत यावं लागतं संजनाला आणि नाही नाही आपल्याला हे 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 करायचं असतं. सो इंटरेस्टिंग आहे. मला बऱ्याचदा जेव्हा अ, वाक्य नसतात तेव्हा फक्त रिॲक्ट करायचं असतं, तर मला ते खूप इंटरेस्टिंग वाटतं, मला मज्जा येते ते करताना. कारण अ, फक्त म्हणजे अ, बडबड करणं हेच फक्त त्याचं काम नाहीये.
हेच नाहीये.
ऍक्शन रिॲक्शन is important. मी जर तुला रिॲक्टच केलं नाही तर तू काय, तुझ्या तुझं वाक्य फ्लॅट जाणार. सो मला मजा येते कधी कधी खूप की काहीच नसतं, आपली संजना एका कोपऱ्यात उभी असते आणि तिला फक्त रिॲक्ट करायचं असतं.
आणि
आणि माझे सगळं सगळं मी असं फ्री असते ना, फ्री हँड फ्री देतात मला, कर भाई तुला काय करायचं. सो मजा येते मला.
नक्कीच. आणि हेच तुझ्या प्रेक्षकांना आवडतंय आणि त्याच्यामुळे जरा कमेंट्स मस्तपैकी सुरू असतात संजनावरती <laughs> स्पेशली. बरं रुपाली, खूप मोठी अचिव्हमेंट केली आहे, जी एका लहान घरातून आलेल्या मुलीसाठी खूप मोठी अचिव्हमेंट असते आणि हे स्वप्न आपण सगळ्याच जणी बघितलेलं असतं आणि हे स्वप्न आता पूर्ण झालंय. एक इन्स्पिरेशनल म्हणून असं खूप छान वाटतं तुझ्याकडे बघताना आणि जी पोस्ट मी तुझी वाचली आहे, डोळ्यातून पाणी आलं त्यावेळेला.
हो, नाही पण ते खरंच आहे. म्हणजे मला मी वेळ घेतला पोस्ट लिहायला, बऱ्याच जणांनी कोलॅब केलं पण मी ते कोलॅब एक्सेप्ट केलं नाही. मी म्हटलं की नुसतं कोलॅब एक्सेप्ट नाही करायचं, तर मला त्या प्रवासाबद्दल लिहायचंय आणि नुसतं घर एवढंच नाही लिहायचंय, तर अ, असंख्य जी मा-, जी माणसं आहेत, अ, जे स्ट्रगल करण्यासाठी या मायानगरीत येतात, मुंबईत येतात, जे एक स्वप्ननगरी आहे, ड्रीम सिटी आहे वगैरे वगैरे, आणि हताश होऊन किंवा काय होऊन निघतात किंवा काय स्वप्न उराशीच बाळगून की नाही होगा यार, हेच स्वप्न मी सुद्धा मुंबईतली असून मुंबईत पाहिलेलं आहे. आणि हा प्रवास सोपा नव्हता. हा स्वप माझ्यासाठी, माझ्या एकटीचा असता तर गोष्ट वेगळी, पण माझ्यासोबत माझे आई बाबा भाऊ पण होते. सो हा प्रवास आमच्या तिघा चौघांसाठी सोपा नव्हता. जशी जशी मी राहिले तशी तशी तसे तसे ते राहिले, जिथे जिथे, अ, गेले तिथे तिथे ते अस-, होते आहेत. त्यामुळे, अ, जेव्हा हे घर बनत होतं ना तेव्हा त्यांना काय हवं हे कायम विचारात डोक्यात ठेवून की अच्छा आईला मंदिर असं हवंय, आ, बाबांना कलर असा हवाय, संकेतला बेडरूम अशी हवी आहे, तिला किचन असं हवंय, अच्छा ह्याच लाद्या लागणार आहेत किंवा हेच लाईट्स लागणार आहेत, हे सगळं त्यांच्या त्यांच्या मनातल्या स्वप्नातल्या घराचं जे चित्र होतं, जे मी पोस्टमध्ये पण ते लिहिलेलं आहे की, अ, ते चित्र काढत असताना कळलंच नाही की हे असं सगळं चित्र उभं राहिलंय. आणि मी फक्त इतकी वर्ष सातत्याने प्रामाणिकपणे फक्त दिवस रात्र काम करत राहिले, कारण, अ, ते पूर्ण करायचं होतं आणि फायनली ते झालंय. म्हणजे मी, अ, मला वाटतं, अ, जेव्हा पूजेला, अ, इंटरव्ह्यू झाला तेव्हा पण मी तेच म्हटलं की, अ, एका रियालिटी शो मध्ये होते, बिग बॉस मध्ये, आणि अ, त्यावेळेला जेव्हा एलिमिनेशन व्हायचे किंवा असे टास्क दिले जायचे, कोण कोणाला नॉमिनेट करेल किंवा काय, तर कंटेस्टंटच्या हातात असायचं बऱ्याचदा की तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करा. आणि मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला मी हा मुद्दा खूप लाऊड अँड क्लिअर टेलिव्हिजनवरती म्हणलेला आहे, अवघं महाराष्ट्र बाहेर सगळ्यांनी पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे की मला इथे का राहायचंय, कारण मला माझ्या आईवडिलांसाठी, भावासाठी घर घ्यायचंय, मला या शोची का गरज आहे किंवा या पैशांची का गरज आहे. पण त्यावेळेला त्या इमोशन्सचं भांडवल केलं गेलं. ऑफकोर्स त्या रियालिटी शो होता अं, किंवा लोकांना वेगळं वाटलं कॅमेऱ्यासाठी करते किंवा काय. मी, अं, त्या दिवशी बोलताना खूप इमोशनल झाले होते, पण आता ते मी सगळं साठवलंय, सगळं कंपोज केलेलं आहे. सो आता त्या सगळ्या गोष्टी दिसणार नाहीत. नंतर परत तुम्ही कॉमेंटमध्ये म्हणाल, अरे तेव्हा रडली, आता रडली नाही. पण प्रत्येक प्रत्येक वेळ प्रत्येक वेळ असते त्या सगळ्या गोष्टीची.
प्रत्येक वेळ असते त्या इमोशनची. नक्कीच.
सो आता त्या त्यांना त्यांना खरंच ते जेव्हा बघतात घर तेव्हा त्यांना खरंच कळे कळतं की अरे नाही, ती तेव्हाही अ, ते सगळ्या गोष्टी फेक किंवा अ, उगाच खोट्या नव्हत्या, आताही नाहीये.
खोट्या नव्हत्या, उगाच पब्लिसिटी स्टंट.
ते कायमच तिचं तिचा हा ड्रीम होता, विश होता आणि अ, एक एक गोष्ट त्यातली पूर्ण झालेली आहे.
कंप्लीट.
So yeah, I am happy. म्हणजे पूजेच्या दिवशी जेव्हा आई बाबा पूजेला बसले तेव्हा काय माहीत नाही, तो सगळा जो मी लिहिलाय ना, मी जी पोस्ट केली आहे ना, तो सगळा प्रवास असा डोळ्यासमोरनं जात होता. म्हणजे सकाळी साडेपाच वाजता पूजा झाली घरी आणि तो प्रवास सगळा जात होता आणि मला लिटरली हुंदके देऊन रडावं असं वाटत होतं. आणि मी म्हटलं एका पॉइंटला मी थांबवलं स्वतःला, दुसऱ्या पॉइंटला नाही म्हटलं, नाही ना जा तू, बेहते रे भाई वाहा तू. पण नंतर म्हटलं की नको, आता ती वेळ नाहीये, माझं माझं व्यक्त होणं अजून बाकी आहे स्वतःशी. आज येताना बाप्पाशी गप्पा मारत आले, बाप्पाला म्हटलं यार झालं यार आपलं घर बाप्पा. कारण विरारहून पण येताना मला खूप सवय आहे ही, ड्राईव्ह करताना मी आणि बाप्पा आम्ही दोघे ड्राईव्ह करत असतो आणि दोघे प्रवास करत असतो. माझ्या को ड्रायव्हर सीटला बाप्पा बसलेला असतो.
बाप्पा बसलेला असतो.
सो त्याच्याशी गप्पा मारते, त्याच्याशी भांडते, बोलते, सगळं सगळं असतं. तर आज बऱ्याच दिवसानंतर बाप्पाशी गप्पा मारल्या येताना. म्हटलं यार बाप्पा झालं यार घर आपलं, क्या बात आहे यार, झा- केलं यार आपण असं वगैरे, अ, बाप्पाशी गप्पा मारल्या. सो मला असं वाटतं की अ, तो ऐकत असतो आणि अ, त्यालाच काळजी आहे सगळ्या गोष्टींची. तो मध्ये कंपोज केलं, अजून आज बाप्पाशी मारल्यात, अजून स्वतःशी गप्पा मारायच्या बाकी आहेत. So let's see.
तथास्तु म्हणतोय बाप्पा प्रत्येक वेळेला तुला. आणि असं छान छान तू छान छान अचीव करावंस आयुष्यात आणि खूप मोठं व्हावंस खरं तर. आणि thank you so much. आता काय बोलू मी याच्या पुढे, असं मला पण असं गहिवरून झालं आल्यासारखं झालंय. पण खरं अं, आता कुकिंग कॉम्पिटिशनच्या निमित्ताने विचार करते एक.
आता तर गणपतीत येणार.
<laughs> बरं, आता घरात गेल्या काय काय कोणती पहिली गोष्ट बनवलीस, काय बनवली?
अ, अ, आईची आईची इच्छा अशी होती की अ, सकाळचा स्वयंपाक जो आहे तो घरीच बनला पाहिजे आणि अ, गुरुजी म्हणाले की प्रसादीचा शिरा आम्ही काही बनवणार नाही, कारण दोनच गुरुजी होते तर ते वेळ जाईल आणि सगळं होईल. मी म्हटलं ठीक आहे, मी केलं तर चालेल का? ते म्हणाले हा, पूजेला कोण बसणार? मी म्हटलं आई बाबा बसणार. तर हा ठीक आहे, तुम्ही करा. म्हटलं ओके. आणि मग तो प्रसादीचा शिरा पहिल्यांदा घरात अ, जो किचनमध्ये बनला तो प्रसादीचा शिरा बनला. त्यानंतर संपूर्ण स्वयंपाक, मग पुरणपोळी, कटाची आमटी वगैरे ते सगळं पूर्ण स्वयंपाक बनला.
असाच पहिल्या घरात जाऊन स्व- रुपालीने शिरा पहिला बनवला, जो की खरंच तुझा तू लॉकडाऊनला सुद्धा ह्यांना बनवून दिलेला असेल, त्यांना खूप आवडलेला.
हो हो.
Yes, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
असेच छान प्रगती करत राहा.
गणपतीला वाट बघते तुमची, नक्की या.
नक्की. यावेळी मंगळागौर जोरात.
अरे म्हणजे. <laughs>